हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत उडदाच्या डाळीपासून एक रेसिपी. इथे उडदाची डाळ घेतलेली आहे मी सालावाली. हे पहा, छान अशी धुवून घ्यायची आहे स्वच्छ आणि एका कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली डाळीचा भांड्यात ठेवणार आहोत. त्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि जेणेकरून ते बाहेर येणार नाही. आणि त्यामध्ये लिंबू घालणार आहे मी, जेणेकरून तो कुकर काळा पडू नये, जर्मनचं कुकर आहे म्हणून. हे पहा, आता कुकर लावून घेऊयात आणि मी याच्यात 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे. हे पहा, आता मसाला वाटून घेणार आहोत. लसूण, मिरच्या, खूप सारा लसूण टाकायचा आहे. लसणाने उडदाच्या घोट्याला खूप छान अशी चव येते. हे पहा, जिरं घेतलेलं आहे. जिरंसुद्धा यामध्ये वाटणाला घालणार आहे मी आणि कोथिंबीर घालणार आहे. देठासकट घातलेली आहे, पाहू शकता. आपला कुकर देखील झालेला आहे. हे पहा, मी तुम्हाला काढून दाखवते आता कुकर. आपली डाळ कशी छानपैकी झालेली आहे आता पाहू शकता. हे पहा, मस्त अशी डाळ शिजलेली आहे आपली, छान एकदम मऊसूद डाळ शिजलेली आहे. डाळ जास्त होती म्हणून मी 5 शिट्ट्या केल्या, जेणेकरून डाळ मस्त शिजेल छान. हे पहा, छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे थोडंसं आपल्याला. हे पहा, छान हलवून घेतलेलं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अजूनही चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. हे पहा, एका जाळीमध्ये आपण पाणी गाळून घेतलेलं आहे डाळीचं आणि डाळ अशी थोडीशी हे करून घेणार आहोत. आता आपण एका गॅसवर टोप तापायला ठेवणार आहोत. मंद आचेवर ठेवायचं आहे. आता आपण तापल्यानंतर त्यामध्ये तेल घालणार आहोत. इथे मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. हे पहा, तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे मस्त. तेल छानपैकी गरम झालं. हे घोटं खास करून थंडीच्या दिवसात खूप छान लागतं, नुसतं प्यायलासुद्धा खूप भारी लागतं. जिरं घातलेलं आहे मी. आता त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. हे पहा, मस्त अशी छान फोडणी बसलेली आहे खमंग जिऱ्याची. आता कढीपत्ता घातलेला आहे त्यामध्ये, छान असा कढीपत्ता आपला छान फोडणी बसलेली आहे, मस्त वास येत. कढीपत्त्याचा सुगंध देखील फार सुंदर येत आहे. आता यामध्ये मिरची आपण लसूण वाटून घातलेलं ते वाटण घालणार आहोत. यामध्ये छान परतून घेणार आहोत तेलावर. मस्त वास येतं, एकदम खूप भारी लागतं, एकदम सोपं आहे हे करायला उडदाचं घोटं. तुम्ही नक्की करून पहा. हे पहा, आता आपण याला हलवून घेऊया थोडा वेळ, 1 मिनिटभर फक्त परतून घेऊया आपण.
हे पहा, अशा प्रकारे परतून झालेलं आहे आपलं. आता तेल पण छान असं सुटलेलं आहे त्याला. आता आपण यामध्ये हळद घालणार आहोत. जास्त फक्त पाव चमचा हळद घातलेली आहे. हे पहा, पाव चमचा हळद घातलेली आहे मी आता. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, मला सांगा कुठून पाहतात ते. हिंग घातलेलं आहे थोडंसं आणि त्यामध्ये डाळ आता छान अशी परतून घेणार आहे मी त्या मसाल्यामध्ये. हे पहा, आपण जी उकडून घेतलेली डाळ होती ती डाळ आपण यामध्ये नीट परतून घेणार आहोत व्यवस्थित. आणि शक्यतो घुटा पातळच करायचं आहे आपल्याला. पातळच हे चव एकदम भारी लागते. कमी असली डाळ तरी चालेल, जेवढं पातळ एवढं ते खायला खूप सुंदर लागतं. भाकरीसोबत म्हणा, चपातीसोबत एकदम उत्तम लागतं खायला, चवीलासुद्धा एकदम अप्रतिम लागतं हे. जर तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, मीठ घातलेलं आहे. आता आपण ह्याला मंद गॅसवर मीडियम उकळी काढून घेणार आहोत. हे पहा, छान अशी उडदाची घुट आपलं उकळलेलं आहे, छान उकळी आलेली आहे त्याला. आता ह्यावर कोथिंबीर घालूयात, बरीचशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. हे पहा, आता मग आपली आमटी झालेली आहे तयार. मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. हे पहा, पातळ असं, जेवढं पातळ तेवढं ते प्यायलासुद्धा खूप भारी लागतं, नुसतं प्यायला तरी चालेल. हे घ्या, पापड, कांदा, लोणचं घेतलेलं आहे, एक मिरचीसुद्धा तळलेली आहे. खूप भारी लागतं भाकरीसोबत, ते एकदम मस्त लागतं. Thank you.